नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी सुंदरशी पर्स, छानशी पर्स ची व्हिडिओ घेऊन आले आणि खूपच सुंदर डिझाईन आहे या पर्सची. तर त्यासाठी हे कापड वापरणार आहे आणि ही पर्स म्हणजे आता व्हिडिओमध्ये वेगळा कलर दिसत असेल पण ग्रीन आहे. ग्रीन कलरची पर्स मी बनवते आणि ती म्हणजे कशी शुभ असते तर ग्रीन कलर माझ्या राशीनुसार मला शुभ आहे, त्याप्रमाणे मी हा कलर वापरते. तर तुमचा जो शुभ कलर असेल राशीप्रमाणे तर तसा तसा कलर तुम्ही वापरून ती पर्स बनवू शकता. तर डिझाईन फक्त तुम्ही म्हणजे ही दाखवते ती बनवा, खूप सुंदर आणि आकर्षक अशी पर्स आहे. तर त्यासाठी हे कापड मी वापरणार आहे. तर पहिले आता मेजरमेंट असं सांगणार नाही, तर ते मला पेपरवर करून दाखवावं लागेल. तर इथे मी पेपर घेतलेला आहे, हे बघा. तर पेपरची उंची आहे साडे अकरा इंचाची घ्यायची आहे. तर हे बघा इथे मी डॉट केलेले आहेत, हे बघा थोडेसे इथे डार्क करते मी. साडे अकरा इंचाची म्हणजे उंची ठेवलेली आहे मी, तर तिथे कटिंग येणार आहे. आणि अशी घेते दहा इंचाची, म्हणजे उभी साडे अकरा घेतली आणि आडवी दहा इंच. तर इथे मी असं मार्किंग करते, हे बघा. तर असंच म्हणजे असं कळेल तुम्हाला, कारण ह्याचं मेजरमेंट असं चौरस नाही आहे, त्यामुळे असं दाखवावं लागतंय. तर इथे बघा जिथे मी म्हणजे ह्या डॉटपासून जी जिथे दहा इंचाची उंची होती ना तिथून पावणे सहा इंचावर मार्किंग करते. हे बघा म्हणजे ह्याचा जो सेंटर आहे दोन्ही ह्याचा, तर हे बघा हे अकरा साडे अकराचा आहे. तर तिथून हे बघा इथून पावणे सहावर मार्किंग केलेलं आहे. तर इथे सरळ स्ट्रेट एक लाईन करून घ्यायची. तर आता हे बघा ही जी मी उंची टाकली होती साडे अकरा इंचाची उंची टाकली होती, तर तिथे सुद्धा एक डॉट केलेला आहे. तर हे बघा ह्या डॉटपासून हे बघा ह्या डॉटपासून ह्या डॉटपर्यंत सुद्धा पावणे सहा इंचावर एक लाईन करून घ्यायची आहे क्रॉसमध्ये. तर ही एक लाईन करून घेतली, ही बघा. तर आता ह्या डॉटपासून इथे सुद्धा पावणे सहावर एक लाईन करून घ्यायची. आता हे बघा या साईडला सुद्धा पावणे सहावर एक लाईन करून घ्यायची.
तर आता इथे सुद्धा पावणे सहाच आणि इथे सुद्धा पावणे सहा, तर सरळ लाईन करून घ्यायची आहे. तर उंचीची लांबी रुंदी टाकतानाच डॉट करून घेतले ना की मार्किंग करायला सोपं जातं. हे बघा, तर हे बघा आता आपलं हे बॅगचं बॅगचं पूर्ण मेजरमेंट झालेलं आहे. हे बघा, तर याचप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता हे मी कट करते, डबल पेपर घेतलेला आहे. तर मी अजून खालचा हा एक पेपर लागणार आहे, त्यात कटिंग करायचं आहे, ते दाखवते पुढे. तर हे कटिंग करून घेते. तर पाहू शकता हे बघा दोन पीस तयार झालेले आहेत. तर यातलाच एक पीस एक पीस पूर्ण असाच ठेवायचा आहे. तर हा मी असाच ठेवते आणि एका पीसला हे बघा वरच्या साईडने सव्वा दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. थोडंसं तुम्हाला अवघड वाटेल पण खूपच सोपी आहे. तर सव्वा दोनवर मार्किंग करून हे बघा ही एक सरळ रेषा करून घ्यायची आहे. आणि हे तर हे बघा हा कॉर्नर हा कॉर्नर हे दोन्ही समान आले पाहिजेत. तर पाहिजे तर मेजर करून घ्या दोन्ही. तर हे बघा आता इथे कट करायचं आहे. तर हे झालं बॅगचं पूर्ण मेजर झालेलं आहे. तर आता आपल्याला हेच मेन कापड अस्तर स्पंज वगैरे काय वापरणार असाल तर त्याचे पीस काढून घ्यायचे आहेत. तर हे तर आपलं आता काहीच कामाचं नाही आहे, फक्त हेच एवढंच लागणार आहे आणि हा एक पीस लागणार आहे. म्हणजे तर ह्याचं मी कापडावर अस्तर दाखवते. तर हे पहा, हेच ठेवून कापडावर मी कट करून घेतलेलं आहे. हे बघा पेपर ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा एक पीस घेतलेला आहे आणि हे सुद्धा दोन पीस काढून घ्यायचे आहेत. ह्याचे दोन दोन म्हणजे ॲक्च्युली सहा पीस लागतील ह्या पीसचे, अस्तरचे अस्तरचे लागतील सहा पीस किंवा चारही चालतील. तर पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवते तुम्हाला चार कसे चालतील आणि सहा कसे चालतील. तर इथे मी हे पीस सहा काढून घेतलेले आहेत अस्तरचे. हे बघा अस्तरचे सहा काढून घेतले. तर इथे दोन आहेत, अजून चार आहेत, चार सुद्धा चालतील. तर हे मी बाजूला ठेवते. हा एक पीस आहे आणि हे मी चार घेतलेले आहेत आणि मेन फॅब्रिकवरचा तर हे बाजूला ठेवते. तर हे बघा आता मेन कापडसुद्धा कट करून घेतलेलं आहे. तर मेन मेन कापडामध्ये हे बघा हे दोन पीस करून घेतलेले आहेत. तर याला हे बघा अस्तर आणि हे कॅनव्हास मी अटॅच करून घेतलेला आहे दोन्ही पीसला. तर म्हणजे चार भा चार पीस मी म्हटलं ह्या भागाचे, तर हे बघा हे दोन ह्याला अटॅच करून घेतलेले आहेत आणि दोन हे एक्स्ट्राचे लागणार आहेत आपल्याला. आणि इथे पॉकेट बनवल्यावर अजून दोन लागणार आहेत, म्हणजे सहा एकूण. आणि हा बघा हा एक पीस मेन फॅब्रिक अस्तर आणि आतमध्ये मी टाकले हे कॅनव्हास अटॅच करून घेतलेलं आहे. तर हे झालं मेजरमेंट. बेल्ट लागेल बारा इंचाचा, बारा बाय हे बघा बारा बाय सव्वा दोन इंचाचा, सव्वा दोन अडीच तीन इंचाचा सुद्धा चालेल. बेल्टची रुंदी तुम्हाला जितकी पाहिजे त्या हिशोबाने घ्यायचं आहे. तर बारा इंचाची उंची आहे आणि रुंदी आहे सव्वा दोन इंचाची, तर अडीच सुद्धा चालेल. तर आता आपण हे शिलाई कसं करायचं ते पाहूयात. हे दोन बेल्टसाठी दोन पीस लागणार आहेत बारा बाय सव्वा दोन इंचाचे. तर हे मी ठेवते आणि शिलाई दाखवते. आता पूर्ण मेजर कळलं असेल तुम्हाला. तर हे बघा हे दोन पीस मी घेतलेले आहेत. हे बघा अस्तर कॅनव्हास चिपकवून घेतलेला आहे. तर हे बघा इथे मार्किंग करायचं आहे आपल्याला पॉकेटसाठी. तर हे पहा इथे मी पावणे दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे, बरोबर पावणे दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे. तर इथे कट करायचं आहे दोन्ही पीसला. हे बघा तर कटिंग करून इथे आपल्याला चेन लावायची आहे. तर चेनची हे बघा लांबी घेतलेली आहे साडे अकरा इंचाची, म्हणजे अकरासुद्धा चालेल, पण थोडीशी एक्स्ट्रा असेल ना तर चेन म्हणजे रनर टाकायला सोपा जातो. तर दोन पीस घेतलेले आहेत चेनचे. हे बघा तर हे आता आपण मध्ये कट करूया, दोन्ही पीस कट करून घेऊयात आणि चेन अटॅच करूया. तर हे पहा इथे चेन आपण चेन मी उलटी ठेवलेली आहे. ही बघा उलटी ठेवले, इथे स्ट्रेट शिलाई करायची आहे आणि हाच एक पीस काढून इकडे लावायचा आहे. तर एकदम स्ट्रेट शिलाई करून घेते दोन्ही पीसला आणि मग दाखवते. तर हे पहा चेन लावून झालेले आहे. हे बघा या पीसला सुद्धा लावून झाले, इकडे सुद्धा लावून घेतले. तर हे बघा हे जे मार्जिन दिसतंय शिलाई मार्जिन, तर रनरमध्ये ते येऊ नये त्यासाठी हे बघा या साईडने असं फोल्ड करायचं आहे आतल्या साईडला, म्हणजे हे बघा कापडाच्या आतल्या साईडला, आणि एक दाब टीप मारून घ्यायची आहे असे. तर हे बघा अशी दाब टीप मारून घ्यायची आहे. या पीसला सुद्धा त्याच पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि एक दाब टीप मारून घ्यायची आहे असे. तर ही बघा इथे मी ह्या पीसला पूर्ण दाब शिलाई मारलेली आहे आणि शिलाई मार्जिन हे बघा रनरमध्ये न येता हे बघा या साईडला आलेलं आहे. तर या पद्धतीने मारायचे आहे.
तर हे पहा, आपल्याला आता रनर टाकून घ्यायचा आहे. तर मी चार रनर घेतलेले आहेत दोन पॉकेटसाठी, दोन असले तरीही चालतील. तर या साईडने सुद्धा टाकणार आहे आणि या साईडने सुद्धा टाकणार आहे, तर दोन्ही पीसला. तर हे बघा, हे आपलं असं क्रॉस कटिंग होतं, तर त्याच लेवलला आपली ही चेन आली पाहिजे. हे बघा, इथे मार्किंग केलं आहे, अशीच लेवल आली पाहिजे, इतकी अशी व्हायला नको. तर ते मेजर करून पाहायचं आहे. हे बघा, अशी क्रॉस लाईन होती आपल्या ह्या पीसची. तर त्याच पद्धतीने हे बघा, इथून रनर टाकायचा आहे. ज्याचं टोक मोठं आहे ज्या चेनचं तिथून पहिले टाकायचं आहे, नंतर या साईडने आणि खेचून घ्यायचं. तर हे बघा, हा लागलेला आहे या साईडचा. तर या साईडने सुद्धा याच पद्धतीने टाकायचा आहे. तर या साईडने सुद्धा टाकून घेते. तर दुसऱ्या पीसला सुद्धा याच पद्धतीने रनर टाकून घ्यायचे आहेत. एक एक लावला तरीही चालेल, पण आता मी दोन टाकते. दोनचा लुक पर्स तयार झाल्यावर तुम्हाला कळेल की दोन टाकल्यावर किती सुंदर दिसते बॅग ती. तर हे बघा, तर दोन्ही आपले अटॅच झालेले आहेत रनर. तर आता मी एक पीस हा अस्तरचा ह्याला अटॅच केलेला होता. तर आता दुसरा पॉकेट कसं तयार व्हावं यासाठी एक अस्तरचा पीस लागणार आहे. तर एक अस्तरचा पीस ह्याला अटॅच करून घ्यायचा आहे. तर हे पहा, दोन दोन पीस मी ह्या मेन मेन पीसला अटॅच करून घेतलेले आहेत. तर म्हणजे सहा पीसचं काय काम ते आता कळेल तुम्हाला. तर हे दोन पीस आता पॉकेटसाठी आपण वापरणार आहोत. तर हे बघा, हे बघा, इथे आपण पॉकेट तयार केलेला आहे. तर आपण हे अस्तरचा हा एक पीस अटॅच करून घेतला की आपलं पॉकेट तयार होईल. तर पूर्ण हे शिलाई करून घ्यायचं आहे. हे बघा, चारही साईडने. तसंच हे बघा, ह्या दुसऱ्या पीसला सुद्धा याच पद्धतीने हा एक पीस अटॅच करून घ्यायचा आहे. हे बघा, तर हे मी दोन्ही जोडून घेते चारही साईडने आणि तुम्हाला पॉकेट कसं झालंय ते दाखवते. तर हे पहा, अस्तर अटॅच करून घेतलेलं आहे. हे बघा, दोन्ही पीसला, हे पहा, दोन्ही पीस अस्तर अटॅच करून झालेला आहे. म्हणजे आपले दोन्ही पॉकेट तयार आहेत, म्हणजे पर्सचा खिसा तयार आहे. हे बघा, पाहू शकता खूप मोठा स्पेस आहे. हे बघा, तर खूप छान झालेला आहे. तर या साईडचा सुद्धा खूपच सुंदर झालेला आहे. हे बघा, पाहू शकता दोन पॉकेट. तर आता आपल्याला अजून एक पीस आहे, त्याला हे दोन्ही पीस अटॅच करून घ्यायचे आहेत. हे बघा, तर खूप सुंदर झालेलं आहे आणि दोन रनरमुळे अजूनच छान दिसतं. तर हे पहा, हे चार पीस आता आपल्याला आपले चार पीस वापर वापरण्यात आलेले आहेत. म्हणजे चार पीस, सहा पीसमधले चार पीस आपण वापरलेले आहेत, दोन अजून आहेत, तर ते सांगते पुढे. तर आता हा पीस घ्यायचा आहे. हे बघा, तर या पीसला हे दोन्ही पीस अटॅच करून घ्यायचे आहेत. हे बघा, तर हे पहा, हे बघा, हे दोन्ही पीस मी असे ठेवलेले आहेत, हे बघा या पद्धतीने. तर आता या पीसवर हा पीस ठेवून एक शिलाई करायची आहे. हे बघा, तर इथे एक शिलाई करायची, हा पीस उचलायचा आणि इथे जोडून घ्यायचा. आता हे जोडून झालं, हे जोडून झालं की मग ही शिलाई इथून करायची, इथून सुद्धा शिलाई करायची. याच पद्धतीने हा पीस इथे जोडून झाला आहे बघा, इथे जोडून झाला की इथून शिलाई करायची, म्हणजे इथूनही डायरेक्ट केली तरी चालेल अशी, आणि इथे येऊन थांबायचं. तर हे पहा, मी आता डायरेक्टच जोडते. म्हणजे हे बघा, ह्या पिसावर मी हा पीस ठेवलेला आहे, हे बघा इथे. तर आता ह्या कॉर्नरपासून, हे बघा, या कॉर्नरपासून मी आता जोडायला सुरुवात करते इथून अशी. तर पहा, हे बघा, इथून हे ओपन आहे, ही साईड ओपन आहे ही बघा. तर इथून मी अशी शिलाई करून घेतलेली आहे इथपर्यंत इथपर्यंत. तर हे बघा, जोडल्यावर हे असं दिसतंय. तर आता दुसरा पीस इथे जोडायचा आहे. तर हे बघा, दुसरा पीस मी इथून अटॅच करून घेते, हे बघा इथून असा. तर हा पीस इथे ठेवते, इथून स्ट्रेट शिलाई करायची, इथपर्यंत यायचं आणि इथे थांबायचं. म्हणजे हा कॉर्नर, हा पीस बघा, ही साईडसुद्धा ओपन राहणार आहे, इथपर्यंतच आपलं जोडून होणार आहे. हे बघा, इथून इथपर्यंत. तर शिवून झाल्यावर दाखवते. तर हे बघा, हा तळघेराचा भाग आहे. तर ह्या पीसला आपले दोन्ही पीस अटॅच झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, दोन्ही पीस जोडून झालेले आहेत. हे बघा, अशी स्ट्रेट शिलाई करून एका पीसला हा एक पीस ओपन ठेवला, इकडून सुद्धा शिलाई करून हा पीस ओपन ठेवला. तर हे बघा, पाहू शकता, तर दोन्ही पीस अटॅच झालेले आहेत व्यवस्थित. तर आता आपल्याला हे दोन पीस जोडून घ्यायचे आहेत. हे बघा, हे दोन आहेत, हे बघा दोन आहेत. तर इथे स्ट्रेट शिलाई करून घ्यायची. हे बघा, हे सुद्धा दोन आहेत, त्याच पद्धतीने इथे शिलाई करून घ्यायची. हे बघा, अशी शिलाई करताना डबलच शिलाई करा. तर आता मी ही शिलाई करून घेते दोन्ही साईडचे. तर हे पहा, हे बघा, इथून शिलाई केलेली आहे, इथूनही शिलाई केले. तर हे बघा, शिलाई केल्यावर असं दिसतंय. हे बघा, हा तळघेरा आहे. तर हे बघा, तर ही आपण आता सरळ करूयात बॅग, म्हणजे तिचा लुक कळेल तुम्हाला.
तर पाहू शकता हे बघा, ओ म्हणजे उलटी केल्यावर कशी वाटते, सरळ केल्यावर हे बघा खूप सुंदरसा लुक आलेला आहे आणि रनर दोन्ही साईडने म्हणजे छान दिसतात हे बघा. तर हे बघा इथे आपलं दोन्ही पॉकेट तयार झालेले आहे. तर ह्याला बॅक साईडला सुद्धा हाच लुक येऊ शकतो हे बघा, कारण इथे अटॅच आहे त्यामुळे इथे आपण काही टाकलं तरी इकडे तिकडे जाणार नाही. तर बॅक साईडला सुद्धा असाच लुक येईल हे बघा. तर बॅक साईडला सुद्धा चेनचा असा लुक येतोय. तर इकडे रनर हवा तर इकडे सुद्धा आपण घेऊ शकतो हे बघा, हे बघा या साईडला सुद्धा आपण घेऊ शकतो. तर खूपच सुंदर असा झालेला आहे बॅग. तर हे बघा समोर दोन्ही रनर न टाकता या साईडने सुद्धा म्हणजे एकाच साईडने टाकून दोन्ही साईडला आपण असाही लुक देऊ शकतो. या साईडला दोन रनर, या साईडला दोन रनर. तर ह्याने खूपच सुंदर लुक येतोय. तर आता आपण बेल्ट बनवूयात आणि अजूनचे एक्स्ट्राचे पीस अस्तरचे काढले होते ते याच्या फिनिशिंगसाठी काढलेत ह्या बॅगचे, कारण हे धागे दोरे आता फिनिशिंग करण्यासाठी हे पीस काढून घेतलेले आहेत तीन. तर चार आपण हे वापरले होते हे बघा, हे चार पीस आपण वापर वापरले होते आणि हे दोनचा वापर आता याच पद्धतीने हे जोडून घ्यायचा आहे. हे बघा म्हणजे इथे हा एक पीस ठेवायचा, जशी बॅग जोडली त्याच पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे. इथून ही शिलाई करून जोडून घ्यायचा आहे. हा झाला पीस की हा सुद्धा पीस इथे ठेवून जोडून घ्यायचा आहे. जशी बॅग आपण जोडली त्याच पद्धतीने हे जोडून तयार करून घ्यायचं आहे. तर बेल्टसाठी हे बघा हे म्हणजे स्पंज घेतलेला आहे. तर स्पंज कसाही ठेवा तुम्ही, असा डबल फोल्ड करून ठेवा किंवा पातळ आहे त्यामुळे मी डबल ठेवते. तर हे बघा हे एक असं फोल्ड करायचं, हा एक फोल्ड मारायचा आणि अजून एक फोल्ड करायचा आणि एक शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपला बेल्ट तयार होईल. याच पद्धतीने दुसरा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा दोन्ही बेल्ट तयार झालेले आहेत. तर बेल्ट आधी बाजूला ठेवते. तर हे बघा हा अस्तरचा पीस हे बघा असा जोडून घेतलेला आहे. म्हणजे जशी बॅग आपण अटॅच केली त्याच पद्धतीने हे बघा इथे स्ट्रेट शिलाई केली, हे बघा पाहू शकता इथे. तर आता हा पीस उचलून इकडे ठेवायचा आहे. बॅग सुद्धा याच पद्धतीने शिलाई करून घेतली होती. हे बघा इथे एक शिलाई करायची, इथे एक शिलाई करायची. हे शिवून झालं इथे की हा बघा हा पीस उचलायचा आणि इकडे शिलाई करून घ्यायची. हे बघा इथे आणि या साईडला सुद्धा. तर आता हे शिलाई करून झाल्यावर मग आपल्याला हे दोन कॉर्नर जोडायचे आहेत, जशी बॅगचे जोडले तशीच. तर हे मी झाल्यावर तुम्हाला दाखवते.
तर हे पहा, याला सुद्धा हे दोन्ही पीस जोडून झालेले आहेत तळघेराला. तर हे बघा, जोडून झाल्यावर जसं बॅगचा लुक होता तसाच या पीसचा सुद्धा लुक येईल. तर हे सुद्धा आपण सरळ करूया, म्हणजे तुम्हाला कळेल की. तर कॉर्नर वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. हे बघा, जशी बॅग झाले तसाच याचा सुद्धा लुक आलेला आहे. तर आता यांनी आपण फिनिशिंग करूयात बॅगची. तर त्याच्या आधी आपण बेल्ट लावून घेऊयात. तर हे बघा, जशी बॅग झाले त्याच पद्धतीने, फक्त याला चेन लावलेली नाही, नाहीतर सेम तसंच झालेलं आहे आतला अस्तर. तर पहिले आता आपण बेल्ट लावून घेऊया. तर ही बॅग घेतले, तर पाहू शकता रनरमुळे तर खूपच सुंदर दिसते. तर हे पॉकेट आहे ना, तर हे पॉकेट हे बघा इथून इथपर्यंत इतकं मोठं पॉकेट होतं हे, कारण इथे जॉईंट असल्यामुळे आपण सामान टाकलं तरी इकडे तिकडे कुठे जाणार नाही. तर एवढी मोठी साईज झालेली आहे पॉकेटची. तर हे बघा, आता मी बॅग अशी पकडलेली आहे. हे बघा, हा सेंटरवर सेंटर मधला, तर इथे सेंटर करायचा आहे आणि इथे आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर या साईडला जसा सेंटर केला आहे त्याच पद्धतीने या साईडला सुद्धा सेंटर करून घ्यायचा आहे, म्हणजे इथे. तर आपल्याला बेल्ट इथे लावायचा आहे, म्हणजे असा लावायचा आहे, इथे लावायचा नाही आहे. तर हे बघा, दोन्ही सेंटर केले. तर इथे पहिले बेल्ट लावून घेऊयात आपण, म्हणजे बेल्ट आपण असा लावणार आहोत. हे बघा, असा बघा, असा लावणार आहोत बेल्ट आपण, म्हणजे असा नाही आहे. तर हे पहा, इथे सेंटर करून घेतलेलं आहे. हे बघा, तर तिथे हे बघा दोन्ही बेल्ट ठेवते, दोन्ही हे बघा दोन्ही ठेवलेले आहे. तर इथून एक शिलाई करायची आणि मग त्या साईडला सुद्धा याच पद्धतीने अटॅच करून घ्यायचा. तर हे बघा, पाहू शकता बेल्ट इथे अटॅच करून घेतलेला आहे. हे बघा, तर या साईडला सुद्धा याच पद्धतीने हे बघा जोडून घेतलेलं आहे. म्हणजे बॅग आपली अशी होईल, हे बघा अशी होईल. तर आपल्याला हे आता अस्तर लावायचं आहे आतमध्ये, म्हणजे फिनिशिंगसाठी. तर हे बघा, हा सेंटर आहे, म्हणजे हा सेंटर आहे. तर हे बघा, अस्तरची जी बॅग बनवले फिनिशिंगसाठी त्याचासुद्धा सेंटर बघून घ्यायचा आहे. तर आता ही उलटीच आहे, हे बघा अशी उलटीच आहे. हे बघा, तर हा सेंटर बघायचा आहे आणि बॅगचा सेंटर बघायचा आहे. तर हे मी आता आतमध्ये टाकते, बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. म्हणजे हे बघा, जे अस्तर जोडले ते उलटा आहे आणि बॅग ही बघा, तर हे मी असं टाकते. आता सेंटरला सेंटर बघून घ्यायचं आहे.
तर हे बघा हा सेंटर आहे. तर हे बघा हा जी शिलाई मारलेली आहे, हे बघा जी शिलाई मारले तेवढंच फोल्ड करायचं आहे. हे बघा कापड तितकंच फोल्ड करायचं आहे, जितकी शिलाई म्हणजे हे बघा इथे शिलाई दिसते, म्हणजे पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. आणि अस्तरचा जो सेंटर आहे त्यालासुद्धा त्याच पद्धतीने थोडंसं फोल्ड करायचं आहे. हे बघा हे बघा थोडंसं, हे बघा इथे शिलाई आहे, थोडंसं फोल्ड करते, हे सुद्धा थोडंसं फोल्ड करते आणि सेंटरवर सेंटर ठेवून एक दाब शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा इथून वरून दाब शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण बॅगला, पूर्ण राऊंडमध्ये. आणि हा जो बेल्टचा भाग आहे तो सुद्धा आतमध्ये ढकलायचा आहे, म्हणजे अस्तर आणि मेन बॅगचं मेन कापड आहे त्याच्यामध्ये. तर अशी पूर्ण राऊंडला एक शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे आता पलटी वगैरे करण्याची काही गरज नाही. तर अशी एक शिलाई करून घेते. तर हे पाहू शकता, हे बघा अस्तर अटॅच झालेलं आहे आणि खूप स्पेस आहे पर्सला. हे बघा पाहू शकता. तर इथे हे बघा इथे एखादं मॅग्नेट लावलं तरीही चालेल किंवा चेनसुद्धा लावून येते, लावता येते वरून अशी. तर वरून लावली तरीही चालेल चेन, किंवा इथे एक मॅग्नेट लावायचा. आणि हे बघा दोन पॉकेट खूप सुंदर झालेले आहेत. तर पॉकेटचा स्पेस बॅक साईडपर्यंत येतो. हे बघा तर इथे शिलाई असल्यामुळे इकडे तिकडे सामान जात नाही. तर हे बघा हा रनर आपण इथे सुद्धा ठेवू शकतो. हे बघा इथे सुद्धा रनर आणून ठेवले तरी सुद्धा बॅग खूप सुंदर दिसते, पाहू शकतो. हे बघा तर अशी सुद्धा छान दिसते. हे बघा रनर पाहिजे तिथे आपल्याला ठेवता येतील, म्हणजे फ्रंटला इथे हवेत तर इथे सुद्धा ठेवता येतील. हे बघा आणि दोन पॉकेट झालेले आहेत, हा एक पॉकेट, हा एक पॉकेट म्हणजे खिसा, आणि बॅगचा स्पेस सुद्धा खूप भरपूर आहे. तर अशी खूप सुंदर अशी बॅग झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे हॅ हँडल असे आलेले आहेत, म्हणजे नेहमी आपले असे या साईडने असतात, तर ह्या या बॅगला या साईडने लावलेले आहेत. तर खूप सुंदर झालेली आहे पर्स. तर तुम्ही सुद्धा ही पर्स ट्राय करू शकता. तर मी बनवली माझ्या राशीप्रमाणे शुभ रंगाची पर्स. तर तुम्ही सुद्धा ही पर्स नक्की ट्राय करा आणि तुमचा शुभ रंग कोणता त्याप्रमाणे तुम्ही ही बॅग बनवू शकता. हे बघा खूपच छान झालेले आहे. तर पाहू शकता तुम्ही बॅगचा लुक. हे बघा खूपच छान झालेले आहे. तर नक्की ट्राय करा. तर याच पद्धतीची अजून एक मी बनवलेली आहे बॅग. हे बघा तर हिला सिंगलच रनर लावला होता. हे बघा ही सुद्धा खूप छान झालेली आहे. आणि हिला मी इथे चेन लावले.
तर वरूनच लावायची आहे. ही बघा, इथूनच मी अशी शिलाई केली आहे आतून, ही बघा पाहू शकता. आणि एक रनर टाकायचा की झालं, किंवा एक मॅग्नेट लावलं तरीही चालेल. तर ही सुद्धा बॅग खूप सुंदर झालेली आहे. तर पाहू शकता बॅग दोन्ही खूपच आकर्षक झालेले आहेत. तर नक्की तर खूप सुंदर बॅग झालेली आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.